श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 2019व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज कार्तिक शुद्ध चतुर्दशी, मंगळवार, दिनांक 4 नोव्हेंबर 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 15/6/1996, बैठक क्रमांक 197. परमपूज्य गुरुदेवांनी 14/1/1996 रोजी पुणे येथे दिलेला अनुग्रह आशीर्वाद. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज या ठिकाणी सत्संगाला आशीर्वाद देण्यासाठी मी प्रत्यक्ष हजर आहे. ठिकठिकाणी सत्संगासाठी जे कार्य चालू आहे ते कार्य बरोबर चालू आहे. आपले देवस्थान संस्थान आज 21 वर्ष हे कार्य करीत आहे. आपण या कार्यासाठी नवीन जागा घेतलेली आहे. त्या ठिकाणी ईश्वराचे अधिष्ठान निर्माण करण्याची इच्छा आहे. ईश्वराचे अधिष्ठान निर्माण करण्याच्या पाठीमागे सगळ्यांना तो आधार व्हावा आणि सगळ्यांना त्याचा आश्रय मिळावा हा एकच हेतू आहे. आपली गुरुपरंपरा ही शिवापासून निर्माण झालेली परंपरा आहे. गुरुपरंपरा आणि धर्मकार्य हे एकत्र जेव्हा येईल त्याला गुरु मानण्याची पद्धत आहे. हे कार्य ह्याच व्यक्ती येऊन आवश्यक करतात. सर्वांना आपल्याकडून भक्ती देतात, लोकांना सावध करतात. वेदाची परंपरा जर टिकली नाही तर आपण अगदी विकलांग होऊन जाऊ. वेद उच्चारामध्ये फार मोठी शक्ती आहे. ती शक्ती दुष्टांचा संहार करते आणि सुष्टांना आश्रय देते. आपल्या जीवनामध्ये आश्रयाची आणि रक्षणाची फार मोठी आवश्यकता आहे. या कलियुगामध्ये वेदांचे रक्षण होऊ शकले तर आपल्याला कशाचे भय नाही. हे कार्य कोणीतरी केलंच पाहिजे आणि या कार्यासाठी प्रत्येकाला जेवढे काम करता येईल, मदत करता येईल, त्याग करता येईल, तो त्यागही त्यांनी केला पाहिजे. वेद पठणाने जगामध्ये शांतता लाभते, जगामध्ये मनशांती लाभते, हे अवश्य लक्षात ठेवावे. गुरुपरंपरेचा विचार केला तर परमात्म्याने ही परंपरा सुरू केलेली आहे. रामांनी वशिष्ठांना गुरु केले, श्रीकृष्णांनी सांदीपनींना गुरु केले आणि आद्य शंकराचार्य हे प्रत्यक्ष शिवस्वरूप असताना सुद्धा मानवी देह धारण केल्यावर त्यांनी गोविंदाचार्य यांना गुरु केले आणि या गुरूंनी त्यांना हीच दीक्षा दिलेली आहे.
वास्तविक सगळी माणसं ज्ञानी आहेत, तरी पण वेदांची परंपरा जर आपण चालू ठेवली तर देशाचेही रक्षण होईल आणि मानवाला फार मोठा आश्रय मिळेल. आपल्याकडे वेदश्रुती म्हणण्याची पद्धत आहे. देवस्वरूप जे ऋषीमुनी होऊन गेले त्यांनी हे श्रवण केले आणि श्रवण केल्यानंतर त्यांनी वेदांचे लिखाण केले, त्या पद्धतीने त्यांचे पाठांतर केले आणि आजही ती परंपरा चालू आहे. ती परंपरा चालवताना आपल्याला मोठ्या श्रद्धेची गरज आहे आणि श्रद्धेची गरज ही मानवरूपाने ज्या वेळेला तो आपण स्वतः जन्म घेतो त्यावेळेला यथायोग्य लोकांना मार्गदर्शन करून त्यांना धर्म समजावून पाठवले. धर्मरक्षण जर झालं तर आज प्रत्येक ठिकाणी विकलांग अवस्था आलेली आहे, ती अवस्था सुधारेल. कमीत कमी ही दुष्ट शक्ती तरी शांत होईल. आजकाल तुम्ही लोक बाहेर पाहताच, प्रत्येकाला आपल्या कर्तव्याचा विसर पडलेला पाहत आहातच. माझ्या पाहण्यात असंख्य लोक आलेले आहेत. असंख्य लोक पैसा जरी जवळ असला तरी सुखी नाहीत असे अनुभवाला येते. पण माणसं ही सुखी राहिली पाहिजेत, आनंदाने राहिली पाहिजेत. त्यांच्या बुद्धीवर जी नाही नाही ती आवरणं येतात ती नष्ट झाली पाहिजेत आणि ती आवरणं नाहीशी करण्याची शक्ती या वेदमंत्रांमध्ये आहे. वेदमंत्र कुठेही म्हटले गेले तरी चालेल, त्याचं उच्चारण जेवढं जेवढं होत राहील तेवढी सुष्ट शक्ती निर्माण होत राहील, दुष्ट शक्तीचा नाश होईल. भारत हा देश ज्ञानी लोकांचा देश आहे. भा म्हणजे ज्ञान असलेले, त्यांनी ही मुख्य परंपरा चालू ठेवलेली आहे. ही परंपरा काही आपल्यापासून निर्माण झालेली नाही, ही अनादिकालाची परंपरा आहे. अनादिकालच हे ठरवतं की तुम्ही धर्म सांभाळावा.
धर्मो रक्षति रक्षितः
असं भगवंताचं वचन आहे. आपण धर्माचं रक्षण केलं म्हणजे धर्म आपलं रक्षण करतो. म्हणून आपण सर्वांनी धर्म कसा टिकवता येईल व धर्म कसा आचरता येईल याचा अधिकाधिक विचार करा. कुणीही नास्तिकवादांनी बोलू नये. मला सुद्धा असे बरेच पुढारी विचारत असतात. ते मला सांगत असतात, तुम्ही वेदाची परंपरा कशाकरिता सुरू करता, शाळा काढा, कॉलेज काढा, आम्ही लगेच तेवढी मदत तुम्हाला देऊ. शाळा कॉलेज काढणं हे सरकारचं काम आहे, ते आपलं काम नाही.
सरकारच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या सरकारला पार पाडू द्यात. कित्येक लोक असं सुचवतात, तुम्ही हॉस्पिटल काढा, आम्ही त्याला लगेच हवी तेवढी मदत करू.
पण मी नाही असं म्हटलं. आपल्याला जी गुरुदेवांनी आज्ञा दिलेली आहे ती आज्ञा आपण तंतोतंत पाळायची. ही आज्ञा पाळताना असंख्य क्लेश होणारच आहेत, त्रास होणारच आहे, असं गृहीत धरावंच लागतं. तुम्हा लोकांना जे दारोदार मी भिक्षेला जायला सांगितलं त्याचं मूळ कारण हे आहे.
की धर्माला राजाश्रय राहिला नाही. हल्ली धर्माला श्रीमंत लोक मदतही करीत नाहीत. जो तो उठतो तो पुढाऱ्यांना मदत करतो आणि आपला पक्ष कसा निवडून येईल यांचा विचार केला जातो. कुणीही मानव कुठल्याही पक्षाचा असला तरी मला काही वाटत नाही की मानव हा मानवाचा उद्धार करू शकेल. मानव हा मानवाला फक्त मदत करू शकेल. धर्मामध्ये असं सांगितलेलं आहे की आपण जेव्हा धर्माचं आचरण करतो, धर्म श्रेष्ठ म्हणतो, तेव्हाच ह्या गुरूंची भेट होते. गुरूंची भेट होणं हे फार अवघड आहे. तुमच्या नशिबाचा योग असा आहे की मी पुण्यात येऊन राहिलो आणि तुमची माझी भेटही झाली. आणि हे लक्षात ठेवा की आपल्याला ह्या कार्यात जास्तीत जास्त मदत कशी करता येईल. आत्ता शिखरांनी सांगितलं त्याप्रमाणे धर्मकार्याकरिता मदत करणं चाललेलं आहे. निधी गोळा करता आहे, चांगली गोष्ट आहे, पण हे करताना कुठेही गडबडू नका. बेकायदेशीर कुठेही वागू नका. कुणी निधी दिला त्याला पावती दिल्याशिवाय पैसे स्वीकारू नका. पावती देणं हा सरळ सरळ मार्ग आहे आणि ह्याच मार्गातून आपल्याला धर्माची स्थापना करायची आहे. आपला मूळचा धर्म वेदोधर्म मानला जातो.
हिंदू ही आपली संस्कृती आहे.
हल्ली लोक संस्कृतीला धर्म मानतात, पण संस्कृती हे मानव धर्माचं आचरण आहे. त्या संस्कृतीप्रमाणे मानव जर आचरू लागला नाही तर मनुष्य हा दुर्बळ होण्याची शक्यता असते. आजकाल हे बाहेर पाहायला सापडतं. हल्ली कोणाचा कोणाला मेळ राहिला नाही. कुणी धर्माबाबत चांगलं बोलत नाही. धर्माची जेवढी अपार निंदा करता येईल तेवढी निंदा करायची. ब्राह्मणांनी आचरण सोडलं हे खरं आहे. ब्राह्मणांनी आचरण सोडल्यामुळे ब्राह्मणांची जी निंदा होते त्याबद्दल मला काहीही बोलायचं नाही. तुम्ही धर्माचरण करा, तुम्ही पावित्र्य राखा.
आणि या कार्यासाठी तुम्ही सुद्धा सहाय्य करा.
आपली ही गुरुपरंपरा सर्वात श्रेष्ठ परंपरा आहे. बाकीच्या ज्या परंपरा आहेत त्या संत पुरुषांच्या आहेत. ज्ञानेश्वर हे ज्ञानीपुरुष आहेत
त्यांच्याही अंगी श्रेष्ठत्व आहे.
व ते संत आहेत. संत हे कधी गुरु होऊ शकले नाहीत आणि होणारही नाहीत. ज्ञानेश्वरांनी कोणालाही उपदेश केला नाही. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.